नमस्कार, आपण पाहत आहात S S India T V news Marathi, Ahmadpur. बसस्थानकातील गर्दीचा फायदा घेत चोरट्याने महिलेच्या पर्समधील दागिने पळवले. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद बस स्थानकात चोरट्यांचा सुळसुळाट. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील बसस्थानकातून लातूरला जाणाऱ्या जनाबाई शंकर आंदे, वय वर्षे एकोणपन्नास, राहणार पशुपतीनाथ नगर ना- लातूर ही महिला दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता आपल्या मुलासह लातूरला जात होत्या. त्यांनी प्रवास दरम्यान सुरक्षितता म्हणून आपल्या गळ्यातील दागिने, ज्याची किंमत अंदाजे चाळीस हजार रुपये चे मनी मंगळसूत्र आपल्या पर्समध्ये काढून ठेवले होते आणि ती पर्स आपल्या मुलाजवळ दिली होती. बसमध्ये प्रवेश केल्यानंतर तिकीट काढण्यासाठी पर्स जवळ घेऊन पाहिले असता पर्सची चेन उघडी दिसल्याने महिलेने पर्समध्ये ठेवलेले दागिने तपासून पाहिले असता ते गायब झाल्याचे निदर्शनास आले. त्यांनी घडलेला प्रकार बस कंडक्टरला सांगितला आणि ही बस सरळ चाकूर पोलीस स्टेशनला नेण्याची विनंती केली. बस चाकूर पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर पोलीस तपासानंतर त्या महिलेचे दागिने बसमधील कोणत्याही प्रवाशाकडे सापडले नसल्याने महिलेच्या लक्षात आले की चोरट्याने बसमध्ये चढताना गर्दीचा फायदा घेत बॅगची चेन उघडून दागिने पसार केले असावे. सदरील घटनेची तक्रार अहमदपूर पोलिसात दिली असून पोलीस या घटनेचा तपास करीत आहेत. मात्र शिरूर ताजबंद बसस्थानकात दिवसेंदिवस चोरीच्या घटना वाढत असल्याने बसस्थानकात पोलीस बंदोबस्त देण्यात यावा अशी मागणी आता प्रवासी करीत आहेत. S S India T V news Marathi, Ahmadpur, प्रतिनिधी अजय भालेराव.